नमस्कार, you twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपण अ, वाडिया पार्क क्रीडा संकुल इथे आहोत अहिल्यानगरमधील आणि इथं थोड्याच वेळात अ, महाराष्ट्र अ, केसरी स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. आज एकोणतीस जानेवारी म- पासून तर दोन फेब्रुवारीपर्यंत या स्पर्धा रंगणार आहेत आणि नगरकरांना एक मोठा अ, अनुभव या ठिकाणी घेता येणार आहे. किस- कुस्त्यांचं थरारक मुकाबले या ठिकाणी नगरकरांना पाहता येणार आहेत. आपण पाहतोय की आमदार अ, संग्राम भैया जगताप यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी महाराष्ट्र केसरी अ, स्पर्धेचं एक मोठं आयोजन अहिल्यानगर अ, शहरामध्ये वाडिया पार्क अ, क्रीडा संकुलमध्ये अ, पार पडतो. आपण पाहू शकतो की अ, पूर्ण भव्य दिव्य अ, तयारी या ठिकाणी झालेली आहे. तसंच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अ, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की अ, कुस्त्यांच्या ज्या स्पर्धा होणार त्याच्यासाठी एका बाजूला मॅट आणि या ठिकाणी माती अ, लावण्यात आलेली आहे आणि या भव्य स्पर्धा अ, प्रथमच अहिल्यानगरमध्ये होत आहेत. महाराष्ट्र केसरी कोण ठरेल याकडे अ, सर्वांचं अ, लक्ष लागलेलं आहे. आपण पाहिलं की अ, मोठे अ, जे ज्यांचे नाव आहेत असे काही पैलवान अहिल्यानगर शहरात येणार आहेत, ज्याच्यामध्ये सिकंदर शेख असेल आणि इतर पैलवान. तर अ, तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र केसरी यावर्षी कोण होईल आणि अहिल्यानगरमधील या थरारक कुस्त्यांचा महामुकाबला पाहण्यासाठी तुम्ही येणार आहात का? आणि जर येणार असाल तर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आज अ, या अ, म्हणजे की या ज्या तीन दिवसीय अ, या ठिकाणी कुस्त्यांच्या अ, भव्य अशा स्पर्धा होत आहेत महाराष्ट्र केसरी, तर या वर्षीचा महाराष्ट्र केसरी अ, कोण ठरेल, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.